नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. कलियुगाचे तारक श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्मदिवस 7 सप्टेंबर साजरा होणार आहे. भाविकांना एक चांगलं सेवा कार्य सांगावं, श्रीपाद वल्लभांच्या कृपा आशीर्वादामुळेच हे मी सांगू शकतो. तर भाविकांनी हा व्हिडिओ मन लावून ऐकावा, म्हणजे कुठली शंका मनात राहणार नाही. मे महिना सुरू झालेला आहे. मे, जून, जुलै आणि ऑगस्ट असे 4 महिने आपल्याकडे आहेत, म्हणजे साधारण 120 दिवस आपल्याकडे आहेत. सप्तशताब्दी वर्ष जन्मोत्सवाची <clears throat> पिठापूरला चालू आहे. सिद्धमंगल स्तोत्र जे श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्र ग्रंथामध्ये उल्लेख आहे, अतिशय प्रेरणा देणारं आणि सेवेचं फळ देणारं, कलियुगातील अनेकांना अनुभव आलेलं हे सिद्धमंगल स्तोत्र आहे आणि त्याची सेवा आज असंख्य जण करत आहे. कुमशीचे त्रिविक्रम भारतीचे वंशज आहेत, त्यांनीसुद्धा सिद्धमंगल स्तोत्राचं महात्म्य सांगितलेलं आहे आणि त्यांना फार मोठी प्रचिती आलेली आहे. सर्वसामान्य भक्तांना सुद्धा आलेली आहे. तोच हेतू डोळ्यासमोर ठेवून कलियुगात जे भयंकर दिवस आपल्याला आलेले आहेत त्याच्यातून आपल्या स्वतःला, आपल्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आनंद, आरोग्य प्राप्त व्हावं म्हणून हा एक प्रयत्न आहे. अगदी 3 मिनिटं लागतात एकदा सिद्धमंगल स्तोत्र म्हणायचं झालं तर. तर हे 4 महिने आपल्याकडे आहेत आणि सप्तशताब्दी वर्ष आहे. साधारण आपण जर रोज फक्त 6 वेळा सिद्धमंगल स्तोत्र म्हणालो तर 12 सक 72 म्हणजे 720 वेळा 4 महिन्यामध्ये आपल्याकडून ते सिद्धमंगल स्तोत्र म्हणून होईल. 704वं वर्ष आहे जन्मशताब्दीनिमित्त, कमी जास्त झालं ते हरकत नाही. तर हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तात्काळ प्रारंभ करावा, केव्हाही करावा, कुठेही करावा आणि त्याची पूर्तता साधारण जुलै अखेरपर्यंत पूर्ण करावी. आणि त्याच्यानंतर जर भाविकांना वाटलं तर दररोज 1 रुपयाप्रमाणे 6 रुपये काढून ठेवले आणि आपल्याकडून 720 वेळा, 704 वेळा किंवा जेवढ्या वेळा हे सिद्धमंगल स्तोत्र म्हटलं जाईल त्याप्रमाणे प्रत्येक 1 रुपयाचा काढून ठेवला तर त्याचा आपल्याला एक अभिषेक करता येईल आणि पिठापूर येथे अन्नदान करता येईल. ही साधारण सेवा आहे. ज्यांना पैसे काढून ठेवणं शक्य नसेल त्यांनी फक्त आपला अभिषेक केला आणि संकल्प केला तरी चालण्यासारखं आहे. संकल्प का करायचा की संकल्पानंतर सिद्धी होते आणि तुम्ही जी सेवा करताय ती परमेश्वराला अर्पण करण्यासाठी गुरुजींमार्फतच आपल्याला श्रीपादांना तो संकल्प <clears throat> सांगावा लागतो. ज्या भाविकांना याच्यात सहभागी व्हायचे त्यांनी 4 महिने सतत सिद्धमंगल स्तोत्र म्हणावं. जास्त झालं तर अतिशय चांगलं आहे. सिद्धमंगल स्तोत्राचा अर्थ, सिद्धमंगल स्तोत्र मी वेगळ्या व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा अनेक वेळा मी दिलेलं सुद्धा आहे. तर सिद्धमंगल स्तोत्र हे कलियुगात प्रत्येकाला तारणार आहे, ते वाचावं आणि तो एक संकल्प करावा की ह्या 4 महिन्यामध्ये मी अमुक वेळा करेल, तुमचं तुम्हाला बरं वाटेल आणि श्रीपाद श्रीवल्लभ सेवेचं फळ देतात असा माझा तर आहेच आहे अनुभव. पण <clears throat> आजपर्यंत जे कुरवपूर पिठापूरला येऊन गेलेले आहेत, जे घरात सेवा करतात त्यांना चांगले अनुभव आलेले आहेत. ही संधी आहे, या संधीचं सोनं करून घ्यायचं. आपल्याकडं परमेश्वरांनी आपल्याला बुद्धी दिली त्याप्रमाणे उपयोग करून घ्यावा. अत्यंत सोप्या भाषेत मी हे सांगितलं तरी पुन्हा लोक शंका विचारतात. सिद्धमंगल स्तोत्र म्हणण्यासाठी केव्हाही सुरुवात करा आणि 30 जुलैला तुम्ही हा संकल्प संपवा, म्हणजे पुढे मला माहिती कळेपर्यंत 4-5 दिवस जातील. जुलै 30पर्यंत हा संकल्प पूर्ण केला तर चालेल आणि तुमचं तुम्हाला एक आनंद होईल की आपण एक चांगली सेवा करत आहोत. आणि पुढं वर्षभर ही तुम्ही सेवा चालू ठेवली तरी चालेल. <clears throat> पण 7 सप्टेंबरला जन्मदिवस आहे, त्या दिवशी महाराष्ट्रातील असंख्य भक्त आपल्या घरामध्ये गणेशोत्सव साजरा करतात. मात्र आम्ही पिठापूरला असतो, गर्दी कमी असते आणि गुरुजींकडं ही यादी देऊन आम्ही संकल्प करू. त्या आठवड्यामध्ये केव्हाही तुमचा संकल्प पूर्ण केला म्हणून एक अभिषेक होईल. दत्त महाराजांना, श्रीपाद वल्लभांना तुमच्या कुटुंबाबद्दल प्रार्थना केली जाईल आणि त्याच्यानंतर प्रसाद वगैरे तुम्हाला पाठवला जाईल. सिद्धमंगल स्तोत्र अतिशय प्रेरणादायक आहे, अतिशय कमी आहे, कारण लोकांना जास्त सेवा आवडत नाही. पण सिद्धमंगल स्तोत्राची सेवा स्वतः श्रीपादांनी सुद्धा सांगितलेली आहे आणि या स्तोत्रामध्ये श्रीपाद वल्लभांच्या कुटुंबाची माहिती आहे. फार प्रेरणादायक आहे. आम्ही पिठापूरला याची फार मोठ्या प्रमाणात सेवा करतो. अनेक ठिकाणी ही सेवा वाढवायची आहे, पण कार्यबाहुल्यामुळे जमत नाही, म्हणून ही सेवा सर्वांना एकाच वेळी सांगण्याचा प्रयत्न आहे. काही शंका असेल विचारले तरी चालेल, पण सोपं सांगितले. पुन्हा तेच सांगतो, केव्हाही सुरुवात करा, 30 सप्टेंबरपर्यंत संपवा, 30 जुलैपर्यंत संपवा आणि त्याच्यानंतर पुढे तुम्ही म्हणत राहिला तरी चालेल, कारण सेवा ही वाया जात नाही. परंतु आपण जन्मशताब्दीनिमित्त 704 वेळा तरी हे सिद्धमंगल स्तोत्र म्हणून, कारण हे 704वं वर्ष आहे आणि 704 वेळा जर आपण सिद्धमंगल स्तोत्र म्हटलं तो एक तो मानसिक आनंद मिळेल. आणि त्याप्रमाणे तुमचं अन्नदान जर करायचं असेल किंवा अभिषेक करायचा असेल तर या सगळ्या गोष्टी तुमच्यावर आहे, सक्ती काहीही नाही. फक्त आपण म्हटल्यानंतर तो संकल्प पूर्ण केल्यानंतर मला पूर्ण नाव पत्ता व्हॉट्सअपवर कळवावा, म्हणजे तशी मला नोंद घेता येईल. बाकी काही किरकोळ शंका असेल तर त्याचं उत्तर मी देईल. या सिद्धमंगल स्तोत्रामुळं तुमच्या कुटुंबातील सर्वांना खात्रीशीरपणे सांगता येईल की सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्य लाभेल. कारण कलौ श्रीपाद श्रीवल्लभ, कलियुगाची जबाबदारी श्रीपादांवर आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ आज पिठापूरमध्ये गुप्त रूपाने आहेत, कुरवपूरला आहेत. यात्रा घडायला थोडा वेळ लागेल, परंतु सेवेला वेळ लावू नका. मे, जून, जुलै, ऑगस्ट 4 महिने आपल्याकडे आहे. कमीत कमी सेवा एवढी होऊ शकते, तुम्ही जास्त वाढवली तरी हरकत नाही. मी 704 म्हणतो, तुम्ही 1000, 2000, 5 वेळा जरी सिद्धमंगल स्तोत्र म्हटलं तरीही काहीही नाही, म्हणजे नुकसान होणार नाही. उलट तुमच्या जीवनाला, तुमच्या मनाला एक उभारी येईल. परमेश्वर अशा कळत न कळत आपल्याकडून सेवा करून घेतो, ती संधी आपल्याला उपलब्ध करून देतो आणि त्या संधीचा फायदा घेण्याचा आपण सर्व श्रीपाद भक्तांनी प्रयत्न करावा असे मी प्रार्थना करतो. नमस्कार. या व्हिडिओमध्ये एक चूक झालेली आहे. 30 जुलैच्या ऐवजी 30 ऑगस्टपर्यंत भाविकांनी आपली नावे, ज्यांचा सिद्धमंगल स्तोत्र 704 किंवा त्यापेक्षा जास्त होईल ती संख्या पाठवली तरी चालेल, कारण सप्टेंबर महिन्यात श्रीपाद श्री वल्लभांचा जन्मदिवस साजरा होणार आहे. ही सप्तशताब्दी वर्ष आहे, वेळ भरपूर आहे. त्याप्रमाणे 704 किंवा त्यापेक्षा जास्त आपण सेवा करावी. पुन्हा एकदा सांगतो, 30 ऑगस्टपर्यंत कळवलं तरी सोयीचं होईल. त्याच्यानंतर नोंद घेऊन आपला संकल्प आणि आपली सेवा श्रीपाद वल्लभांच्या चरणी अर्पण करण्यात येईल. नमस्कार.